एस टी महामंडळाने ज्येष्ठांना पन्नास टक्के, अमृत ज्येष्ठांना मोफत तर महिलांना पन्नास टक्के बसमध्ये प्रवास करण्याची योजना लागू केली आहे. या योजनेचा लाभ घेणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत असून प्रवासातील सवलतीचा लाभ घेण्यामध्ये महिला आघाडीवर असल्याचं दिसून येत आहे. जानेवारी ते जून दोन हजार चोवीस या सहा महिन्यांच्या कालावधीत तीनही वर्गवारीतील सुमारे दोन कोटी एकोणसाठ लाख चौऱ्याऐंशी हजार सातशे बारा प्रवाशांनी याचा लाभ घेतला आहे. यांच्या स्वागत मूल्यांची रक्कम सुमारे चौवेचाळीस कोटी सदुसष्ट लाख पाच हजार चारशे नऊ रुपये एवढी झाली आहे. जानेवारी ते जून दोन हजार चोवीस या सहा महिन्याच्या कालावधीत प्रवासातील सवलतीचा लाभ घेण्यात महिला आघाडीवर असल्याचं आकडेवारीवरून दिसून येत आहे. या सहा महिन्यात एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख पंच्याण्णव हजार दोनशे तेवीस महिलांचा समावेश आहे. यांच्याप्रमाणे ज्येष्ठ आणि अमृत ज्येष्ठांचाही समावेश मोठ्या प्रमाणात आहे. या सहा महिन्यात ज्येष्ठ नागरिक नऊ लाख शहात्तर हजार तीनशे तेहतीस जणांनी विविध ठिकाणी प्रवास केला. त्यांच्या स्वागत मूल्यांची रक्कम पाच कोटी एकोणसाठ लाख सदुसष्ट हजार चौसष्ट रुपये इतकी झाली आहे. तर अमृत महोत्सवी ज्येष्ठ सुमारे एकसष्ट लाख तेरा हजार एकशे छप्पन प्रवाशांनी प्रवास केला असून त्यांच्या स्वागत मूल्यांची किंमत छत्तीस कोटी एक लाख ब्याण्णव हजार चारशे पंचावन्न रुपये इतकी आहे. तर एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख पंच्याण्णव हजार दोनशे तेवीस महिलांनी प्रवास केला असून त्यांच्या स्वागत मूल्यांची रक्कम तीन कोटी पाच लाख पंचेचाळीस हजार आठशे नव्वद रुपये इतकी झाली आहे. सवलत मूल्यापोटी सुमारे चौवेचाळीस कोटी शहात्तर लाख पाच हजार चारशे नऊ रुपये शासनाकडून एस टी महामंडळाला येणे असल्याची माहिती एस टीच्या वतीने देण्यात आली आहे.